प्रशांत परिचारकांनी वेधले शेतकऱ्यांच्या महत्त्वाच्या प्रश्नाकडे लक्ष. पंढरपूर तालुक्यातील सात हजार शेतकऱ्यांना पंतप्रधान शेतकरी सन्मान योजनेचा लाभापासून ते वंचित आहेत. त्यांना योजनेचा लाभ मिळावा यासाठी माजी आमदार प्रशांत परिचारक यांनी महसूल आणि कृषी विभागातील अधिकाऱ्यांची बैठक काल घेतली. केंद्र सरकार आणि राज्य सरकारचे असे दोघांचे मिळून बारा हजार रुपये वंचित शेतकऱ्यांना मिळावे यासाठी माजी आमदार प्रशांत परिचारक यांनी पाठपुरावा सुरू केला आहे. सध्या पंढरपूर तालुक्यात सत्तावन्न हजार आठ शेतकऱ्यांना पंतप्रधान शेतकरी सन्मान योजनेचा लाभ मिळत आहे. चार हजार सत्तावन्न शेतकरी हे या योजनेपासून वंचित आहेत, तर जवळपास एकोणतीसशे शेतकऱ्यांचे कागदपत्र पडताळणी महसूल आणि कृषी विभागाकडे प्रलंबित असल्याने एकूण सात हजार शेतकऱ्यांना या योजनेपासून वंचित राहिले आहेत. लवकरच त्यांना योजनेत समाविष्ट करून लाभ देण्याच्या सूचना माजी आमदार प्रशांत परिचारक यांनी अधिकाऱ्यांना दिल्या आहेत.
देशाचे प्रधानमंत्री आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांनी पी एम किसान सन्मान योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना सहा हजार रुपये सन्मान निधी देण्याची घोषणा केली. तिचे जवळजवळ सतरा हप्ते आता रिलीज झाले. त्याप्रमाणे राज्यानं सुद्धा नमो किसान सन्मान निधी अंतर्गत सहा हजार रुपये देण्याची योजना केली. परंतु आपल्या पंढरपूर तालुक्यामध्ये एकंदर असणाऱ्या शेतकऱ्यांच्या संख्येपैकी जवळजवळ सात हजार शेतकऱ्यांना ह्या पी एम किसान सन्मान योजनेचा लाभ मिळत नव्हता आणि त्यामुळे गेली अनेक वर्ष गावातले प्रमुख पदाधिकारी, कार्यकर्ते हेलपाटे घालतायत, त्याचा काही निर्णय होत नव्हता. त्या दृष्टीनं उपविभागीय अधिकाऱ्यांना विनंती करून उप महसूल विभाग आणि कृषी विभाग या दोघांची संयुक्त बैठक आज या ठिकाणी मी घेतली. त्याच्यामध्ये ह्या सात हजार लाभार्थ्यांना का मिळत नाहीत पैसे याच्यातल्या अडचणी समजून घेतल्या. त्यामध्ये ज्या लाभार्थ्यांनी जवळजवळ अंदाजे चार हजार लाभार्थ्यांनी कृषी विभागाच्या मार्फत त्यांची सगळ्या कागदपत्राची पूर्तता केलेली आहे, के वाय सीचे नॉर्म्स पूर्ण केलेले आहेत, त्यांचे प्रस्ताव जिल्हा कृषी कार्यालयाकडे पडून आहेत, त्याला सचिव विभागीय कार्यालयाकडून मंजुरी मिळत नाही. आणि मग ह्या सगळ्या प्रकरणाची चर्चा करून त्यातून ज्या लोकांनी पूर्णपणे नोंदणी केलेली आहे, के वाय सी पूर्ण केलेले आहे, त्यांना तातडीनं पैसे मिळाले पाहिजेत आणि ज्या लोकांनी मिळत नाही म्हणून अर्ज केलेले आहेत मग त्या लोकांचे जमीन आहे का नाही, इन्कम टॅक्स रिटर्न भरलेत का, तो पात्र आहे का अपात्र आहे का, या संबंधीची ग्रामसेवक, तलाठी आणि कृषी सहाय्यक यांची जी ग्राम पातळीवरची समिती आहे त्याचेही कार्यान्वयन करून प्रत्येक गावातून तातडीनं ह्या सगळ्या लाभार्थ्यांची सद्यस्थिती समजून घेऊन के वाय सी पूर्ण करून त्याचे प्रस्ताव शासनाकडे पाठवले तर ह्या सगळ्यांना स किसान सन्मान निधी देण्यासाठी आपल्याला त्या ठिकाणी काम करता येईल. आणि त्या दृष्टिकोनातून आजची ही बैठक त्या ठिकाणी मी आयोजित केली होती.
अनेक बँका चेंज होण्याच्या शेतकऱ्यांसमोर अडचणी आहेत. त्या के वाय सीचे सातत्यानं त्या गोष्टी शेतकऱ्यावर के वाय सी करा, सातत्यानं त्या गोष्टी होत आहेत.
काय होतं की शासनाचं धोरण असं आहे की दर तीन वर्षानंतर के वाय सी शासन का मागतं, तर अनेक लोक मयत होतात, अनेक लोक जमिनी विकून शेतकरी राहत नाहीत, अनेक लोक आहेत ते गाव सोडून स्थलांतरित करतात, अनेक लोकांना नोकऱ्या लागल्यावर त्यांना इन्कम टॅक्स जर लागू झाला तर तो ह्यातनं अपात्र होतो. अशा लोकांना चुकीच्या चुकीच्या म्हणता येणार नाही, पण अशा अपात्र लोकांना निधी जाऊ नये ह्याच्याकरता म्हणून हे के वाय सीचे नियम ह्या ठिकाणी केले.
बँकाही चेंज होत आहेत, म्हणजे आत्ता ह्या.
हां, शेतकऱ्यांनी जर बँक झाली चेंज तर ती जर त्यांनी भरून दिलं, सगळं ऑनलाईन आहे, फॉर्मॅट आहे, तर ते बँकसुद्धा चेंज करतात. पण आजपर्यंत ते महसूलनी करायचं का कृषीनं करायचं ह्याच्या वादामध्ये होतं. आता पूर्णपणे कृषी विभागाकडं आलेलं आहे. आता कृषी विभागाची अडचण आहे की त्यांच्याकडं मनुष्यबळ नाही आहे, त्यामुळे त्याही त्यांच्या अडचणी विभागाच्या समजून घेतल्या. आणि अशा पद्धतीनं हे जे प्रश्न आहेत की बाबा कोणाकडं लॉग इन करायचं, काय करायचं, तालुका स्तरावर द्यायचं का गाव पातळीवर द्यायचं, स्वयंनोंदणी केलेल्या लाभार्थींना मान्यता देण्याचा अधिकार कोणाला द्यायचा, तो जिल्ह्याला द्यायचा का विभागाला द्यायचा, आणि कृषी विभागाकडे ह्या ठिकाणी हे काम करण्याकरता मनुष्यबळ नाही, ऑपरेटर्स नाही आहेत, तेव्हा अशा त्यांच्याही अडचणी समजून घेतल्या. कृषी विभाग परस्पर काही करत होता, त्यांनी महसूलबरोबर समन्वय साधून प्रांत तहसीलदार सांगितले की आम्हाला सूचना करा, आम्ही आमच्या तलाठी सूचना करतो खालच्या स्टाफला. तेव्हा अशा पद्धतीने एक समन्वयानं जर हे काम झालं तर हे जे काही सात हजारपेक्षा अधिक लाभार्थी पंढरपूर तालुक्यात आहेत आणि मग एका तालुक्यात एवढे आहेत तर दहा अकरा तालुक्यामध्ये जवळजवळ सत्तर हजार ऐंशी हजार लाभार्थी निघू शकतात. आणि मग त्यांचा हक्क असताना काही थोड्या त्रुटीमुळं तो हक्क डावलला जातोय आणि तो हक्क त्यांना परत मिळवून देण्याकरता या ठिकाणी प्रयत्न करणं गरजेचं होतं. त्यामुळं आज पंढरपूर तालुक्याची ही बैठक घेतलेली आहे.
उद्या सतरा तारखेला मुख्यमंत्री या ठिकाणी येत आहेत, त्यावेळेससुद्धा हा विषय त्यांच्यापुढं मांडण्याचा मी प्रयत्न करणार आहे आणि त्यातून उद्देश एक आहे की लाभार्थ्यांना निधी मिळाला पाहिजे.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.